सभापती महोदय, जे काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे, आम्ही सुद्धा प्रत्यक्ष बांधावर गेलो, प्रत्यक्ष पाहणी केली, सगळ्यांनी केली. मी म्हणत नाही असं सरकारने फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथं लक्ष दिलं नाही, त्यांनी पण लक्ष दिलं. त्या असलेल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने अवकाळी पाऊस झाला तो अतिभयंकर होता, त्यामुळे संपूर्ण नुकसान झालं, शेतकरी उद्ध्वस्त झाला, ही वस्तुस्थिती आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु योजना जाहीर झाली, केंद्रीय पथक अडीच तीन महिन्यानंतर आलं, तोपर्यंत मला वाटतं शेतकरी वाट बघत होता, आता येईल, आता येईल, आता येईल म्हणून त्यांनी काही शेतीच केली नाही. पण इतक्या लवकर आलं, रात्रीचं बघून गेलं, प्रस्ताव तयार केला. कृषी मंत्री, केंद्रीय मंत्री, मी म्हणत नाही, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं की आमच्याकडे अजून प्रस्तावच आला नाही. दुसऱ्या दिवशी ते बदलले, नंतर दुरुस्त केले. इथून फोन गेला असेल, अहो तुम्ही असं केल्यामुळे आम्ही अडचणीत येऊ, नाही असून द्या. म्हणजे केंद्रीय कृषी मंत्र्या म्हणजे केंद्राकडून मदत यायला पाहिजे नव्हती बत्तीस हजार कोटीची, त्याचा प्रस्तावच गेला नसेल तर मदत कशी आली? मग हा प्रस्तावामध्ये खोटापणा आहे. आणि हे जे म्हणतात मंत्री महोदय म्हणतात की आम्ही मदत दिली, आम्हाला उत्तरामध्ये कुठल्या जिल्ह्याला कशी मदत किती आकडेवारी सकट द्यावं, पंचनामा केले, त्यामध्ये जमीन खरडून केली. मी बघितलेली जमीन बघितली, अगदी त्यांनी प्रवाह बदलल्यानंतर जमीनच शिल्लक राहिली नाही. पंचेचाळीस हजारमध्ये तो काय करणार बिचारा? शिवेंद्रराजे इथं बसलेले आहेत. जावलीमध्ये सुद्धा केळघर वगैरे परिसरामध्ये अशा प्रकारचा पाऊस आल्यानंतर पूर्ण जमीनच्या जमीन उद्ध्वस्त झाली, माती गेली आणि दगडधोंडे तिथं आले. त्यांना सुद्धा त्यावेळेला किती खर्च आला ते त्यांना माहिती आहे, आणि त्यावेळेला कधी सरकारने मदत केली हे पण त्यांना माहिती आहे. आमची अपेक्षा एवढी त्या चर्चेच्या माध्यमातून हा प्रस्ताव आम्हीच टाकणार होतो, हा प्रस्ताव सत्तारूढ आल्यानंतर मला याच्यामध्ये शंभर टक्के सांगावं लागेल की कुठल्याही प्रकारची मदत आजही शेतकऱ्यांना पाहिजे तशी मिळालेली नाही. त्यांच्या अपेक्षा ज्या होत्या, आम्ही सांगितलं होतं पन्नास हजार हेक्टरी मदत मिळाली पाहिजे, आपण कमी केली. जिरायतीला मिळाली पाहिजे, आपण कमी केली. बागायतीला ज्या पद्धत मिळाली पाहिजे ती कमी केली. आपल्या निकषाप्रमाणे पूर्वीपेक्षा आम्ही जास्त तीस टक्के दिले, अशा प्रकारची तुम्ही त्या ठिकाणी वक्तृत्व केलेलं आहे. पण पूर्वी पाऊस जो होता आणि आत्ताचा पाऊस ह्याच्यामध्ये फार परिणाम होता, आणि जो भाग होता तो सुपीक भाग नसून कष्ट करणारा, तिथला श्रम करणारा शेतकरी होता. त्याला दोन टाइम जर त्या ठिकाणी पीक निघालं तरच त्याचं कुटुंब चालेल. आता माझ्या माहितीप्रमाणे दोन वर्ष तरी या असलेल्या शेतकऱ्यांना उभं राहता येणार नाही, अशा प्रकारची निश्चितपणाने जनावरं गेली, घरं गेली, सगळं गेलं. आपण सांगितलं आपण पंतप्रधान आवास योजनेमधून त्यांना घरं बांधण्यासाठी मदत करणार आहोत, सगळ्या योजनेमधून आपण नुकसान भरपाई देणार आहोत. माझी एवढीच विनंती आहे की आताच्या या चर्चेमधून मला अपेक्षा एवढी आहे की सरकारने नुसतं उत्तर देण्याचं काम करू नये, प्रत्यक्षात प्रत्यक्ष कुठे कुठे किती नुकसान झालं आणि त्याला किती किती मदत दिली याचा प्रत्यक्ष आकडेवारी देण्याच्या बाबतीमधला निर्णय हा सरकारने द्यावा, सत्य लोकांच्या समोर यावं. आपण ज्या पद्धतीने या असलेल्या नुकसान बाबतीमध्ये निर्णय घेतला तो शेतकऱ्यांना पूर्ण मिळाला नाही हे पण तुम्हाला मी आपल्याला सांगतो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आपण योजना दाखवलेल्या आहेत. पंतप्रधान आवास थोडक्यातच आटपतो, बरंच बोलायचं आहे तर थोडक्यात आटपतोय.
नाही, दहा फक्त मी दहा मिनटं झाली एवढ्यासाठीच मी फक्त सूचना
यामध्ये आपण सांगितलेलं आहे की वन्य प्राण्यांच्या संदर्भामध्ये आम्ही काळजी घेतोय. आम्ही जाळी, गणेश नाईक साहेबांनी उल्लेख करेन, चांगल्या प्रकारचा निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याला तरतूद किती? आता इतका मोठा असलेला नाही, मंत्री महोदय माझ्याशी बोलतायत का हावभाव करतायत का मोबाईलवर बोलतायत?
मोबाईलवर बोलतो, कॉड लावून.
सभापती महोदय, मातोश्री पानन रस्ता असेल, शेतकऱ्यांची कैवारी असेल ना, अजून एक लाख कोटी जरी कर्ज वाढलं ना तर आम्ही त्याला पाठिंबा देऊ. परंतु आज या उत्तरामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं धाडस या सरकारने दाखवावं. एकदाच फक्त करा. मग हा बळीराजा महाराष्ट्रातला कसा उभा राहतो तुम्ही बघा. या बळीराजाला जर खरोखर सावरायचा असेल तो वीज बिलाने, कर्जबाजाराने, वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या तुमच्या ह्याच्याने पूर्ण बेजार झालेला आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला, काही मागत नाही, आमच्या या चर्चेमधून आम्हाला काही मागायचं नाही, फक्त या असलेल्या उत्तराला आम्ही नाही प्रश्न मांडला, हा प्रश्न सत्तारूढ पक्षाने मांडलेला आहे. तर आमच्या उत्तराला एवढंच सरकारने सांगावं की या बळीराजाची तुम्ही जून नंतर कुठलं कुठली तरी निवडणूक लागली की लगेच जाहीर कराल मतासाठी. हल्ली मतं तुम्हाला विकासाच्या ऐवजी मतं सरकारी तिजोरीतून योजना आणून मतं घ्यावी लागतात. हे महाराष्ट्राची ओळख नाही. पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास हा वेगळा होता. तो पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास हा विकासाच्या आणि तत्वावर चालवायचा. आज तो महाराष्ट्र तुम्ही परत या ठिकाणी योजनेच्या सरकारी तिजोरीतून पैसे आणून मतं घेण्याचा काढला, हे चित्र आम्हाला पाहायला मिळतं. लाडकी बहीण जशी आणली तसं शेतकरी आपला शेतकरी योजना आणा आणि त्याची कर्जमाफी करा, अशी माझी सरकारला विनंती आहे. तुम्ही ते करणार नाही याची खरी जर या उत्तरातून मिळालं नाही तर हा बळीराजा परत एकदा काय इतिहास घडवतो, तो जसं जमिनीमध्ये सोनं पिकवतं तसं यामध्ये सरकार सुद्धा उलटून टाकायची ताकद ठेवतो. जर तुम्ही या अधिवेशनामध्ये या असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर येणाऱ्या तुमच्या स्थानिक स्वराज्यात तुम्हाला आत्मविश्वास फार आहे.
तुमच्याकडे आत्मविश्वास एवढा आहे की सगळे पक्ष एकत्र घ्यायचे. इतकी भूक तुमची प्रवीणजी मोठी आहे की दुसऱ्या पक्षातले लोक सुद्धा अजून तुम्ही घेताय आणि ते घेत असताना मग कोणी मतं देऊ न देऊ, मतं कशी मिळवायची ही नवीन स्ट्रॅटजी तुमच्याकडे आलेली आहे. माझी विनंती आहे, पण लोकांनी जर ठरवलं, लोकांनी स-, सभापती महोदय, लोकांनी जर ठरवलं, लोकांनी तर नव्वद टक्के नव्वद टक्के लोकांचा विरोध जर झाला ना तर उठाव होईल. तो इतर देशामध्ये झाला तसा पहिला या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीला किंवा नगरपालिका, महानगरपालिका, महापालिकेला सुद्धा तो उठाव होईल. आणि तो उठाव असा होईल की आम्हाला मतं मागण्याच्या संदर्भातून त्या बळीराजाच्या दारामध्ये जायला भीती वाटेल. आणि मला खात्री आहे या असलेल्या अधिवेशनामध्ये सत्तारूढ पक्षाच्या असलेल्या उत्तराला सरकार आमच्या नव्हे तर तुम्ही टाकलेल्या प्रस्तावाला उत्तर देताना त्या ठिकाणी निर्णय देईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्यात हिंमत असेल तर या अधिवेशनामध्ये कर्जमाफी करून दाखवा, आणि जर तुम्ही कर्जमाफी केली नाही तर येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही किती काही करा, हा बळीराजा तुम्हाला उलटवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच सांगतो. उत्पादन खर्च कमी, हमीभाव कमी, म्हणून उलटी पट्टी, आणि ही तुमची उलटी करायला लावू नका एवढीच विनंती करतो. बर
इकडे बघा तुम्ही चेअरकडं, इकडं बघा.
असो, माझी अपेक्षा आहे या असलेल्या योजनेमध्ये जे सरकारकडून जी योजना केंद्रातून पैसे आलेले आहेत, राज्यातून आलेले आहेत, बँकेला सांगितलेलं आहे सगळ्यांना, त्याची पैशाची किती तरतूद केली, किती मिळालं हे सांगावं.
तुमचे दहा मिनिटं त्यातच गेले.
आणि ते पैसे जर आले नसतील तर तुम्ही पैसे किती दिवसात देणार, आणि त्या बळीराजाला तीन महिने होऊन जाऊन सुद्धा जर नुकसान भरपाई मिळत नसेल तर हा सरकारचा फेल्युअरपणा आहे. आणि तो फेल्युअरपणा घालवायचा असेल तर कर्जमाफी करा, नाही तर कर्जमाफी.